काय मग मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? गणपती बाप्पा गेले, त्यांच्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ बनवले. मी वेगवेगळे मोदकाचे प्रकार बघितलेत. त्यानंतर गौरीसाठी पण आपण खूप प्रकार बघितलेत. आज आपण गणपती बाप्पा गेल्यानंतर एक वेगळी रेसिपी करणार आहोत, जे की मुलांना, लहानांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा kobi खायचा खूप कंटाळा येतो. kobi म्हटलं की सगळ्यांची नाकतोंडं मुरडली जातात. आज आपण वेगळी अशी रेसिपी घेऊन आलो आहोत, kobichi bhaji, जी की करायला सोपी आणि खायला तर खूप छान लागते. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही. त्यामुळे तुम्हाला ज्या नवीन नवीन रेसिपी आहे त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि एक लाईक करायचा हो, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी पण लाईक करायचा, म्हणजे मोटिवेशन मिळतं, नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. खूप छान होते भाजी. ह्यामध्ये आपण एक वेगळा मसाला ॲड केला आहे, त्यामुळं चवीला पण छान लागते आणि खाताना पण सर्व आवडीने सर्वजण खातील. हे बघा किती सुंदर आहे kobichi bhaji, जी की कुणालाच आवडत नाही, अगदी मोठ्यांना पण नाही आवडत, लहानांना तर नाही पण मोठ्यांनासुद्धा आवडत नाही. पण तुम्ही अशा प्रकारे जर करून बघितली तर सर्वजण अगदी आनंदाने खातील. त्यासाठी आपण एक kobi घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, टॉमॅटो घेतला आहे, हिंग, जिरे, मोहरी आणि आपण त्यासाठी मुगाची डाळ वापरणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आहे, त्यानंतर हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरची चांगली तडतडली की त्यानंतर लसूण टाकायचा आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं चव छान लागेल. मिरची अशी दाबून घ्यायची. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं नसेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकता, तुम्ही लाल तिखट वापरू शकता. त्यानंतर आपण kobi आणि टॉमॅटो जो चिरून घेतला होता तो एकत्रच टाकला आहे आणि अशा प्रकारे आपण तेलामध्ये भाजी परतून घ्यायची आहे. खूप सुंदर होते भाजी, चवीला तर अप्रतिम लागते, अगदी न खाणारे पण मागून मागून खातील बघा, सारखी सारखी तुम्हाला करावीशी वाटेल आणि खायला पण सर्वांना खूप आवडेल. अशा प्रकारे करून बघा. तेलामध्ये व्यवस्थित आपण kobi परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये कुठलीही भाजी परतली तर त्याची चव खूप छान लागते. अशा प्रकारे करून बघा. त्यानंतर आपण मुगाची डाळ टाकली आहे, तुम्हाला मीठ पण टाकलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दुसऱ्या डाळीचा पण उपयोग करू शकता, जशी तुरीची डाळ, परत मसूरची डाळ, पण मला मुगाची डाळ आवडते. मुगाची डाळ खाल्लेली चांगली असते. तुरीच्या डाळीने शक्यतो बऱ्याच जणांना पित्त होतं, म्हणून तुम्ही ती न वापरता मुगाची किंवा मसूरची डाळ वापरू शकता. त्यानंतर आपण मसाला ॲड केला आहे बघा, त्या मसाल्याचं नाव तुम्हाला मी सांगणार आहे, मंचुरियन मसाला. मंचुरियन मसाला टाकायचा, त्यामुळं खूप छान चव लागते, सर्वजण आवडीने खातील. बघा किती सुंदर झाली आहे, चवीला पण अप्रतिम झाली आहे. मंचुरियन मसाल्यामुळे त्याला चव छान लागते, त्यामुळे भाजी सर्वजण आवडीने खातील. अशा प्रकारे करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कशी झाली ते पण रिप्लाय द्या. कमेंट्स पण करत चला मैत्रिणींनो, तुमच्या कमेंट्स आल्या की खूप आनंद वाटतो आणि खूप छान वाटतं की बाबा आपण जे रेसिपी करतो आहे ते तुम्हाला सर्वांना खूप आवडते, प्रोत्साहन मिळतं तुमच्या एका कमेंट्सनी. त्यानंतर आपण कोथिंबीरीने गार्निशिंग करणार आहोत. हे बघा किती सुंदर झाली आहे कोबीची भाजी. तुम्ही ती भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावणंसुद्धा वापरू शकता. खूप सुंदर होते. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.